मित्रांनो, दोन हजार चोवीसचा जर तुम्ही विचार केला असेल तर त्या दोन हजार चोवीसमध्ये भरपूर जाहिराती ह्या आलेल्या होत्या आणि अनेक विद्यार्थ्यांचं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीने दोन हजार पंचवीस वर्ष असणार आहे, किंबहुना दुप्पट असणार आहे, याच्यात काही शंका नाही. दोन हजार पंचवीसमध्ये जाहिराती यायला सुरुवात ह्या झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण M P S सीची मोठी जाहिरात बघितलेली आहे, सोबत कंबाईन बी कंबाईन सी ची येणार आहे, पोलीस भरती येणार आहे आणि आता नवी मुंबईची एक मोठी अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. नवी मुंबईची एक मोठी संधी तुमच्यासाठी आलेली आहे. जानेवारी महिन्यामध्ये लेखा व कोशागारची सुद्धा जाहिरात आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला तर दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं जे सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवी मुंबईची जी जाहिरात आलेली आहे त्याच्यावरती चर्चा करायची आहे की कशा पद्धतीने ही जाहिरात आहे, कोणते कोणते पद आहे, एकूण पद किती आहे, त्यानंतर याचं शैक्षणिक पात्रता काय काय आहे, कुणाला अर्ज करता येईल वगैरे वगैरे डिटेलमध्ये चर्चा आपण करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्यातल्या त्यात जे तुमचे मित्रमंडळी आहे ज्यांचं एज्युकेशन रिलेटेड झालेलं आहे त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघू इथं नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनची ही जाहिरात आहे. सत्तावीस तारखेला ही जाहिरात आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनावरील गट क व गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवे सरळ सेवे भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून Online पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय, अभियांत्रिकी, तांत्रिक, लेखा व वित्त, उद्यान, सार्वजनिक आरोग्य, निमवैद्यकीय इत्यादी सेवांमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिराती देण्यात येत आहे. सदर जाहिरातीनुसार गट क गट ड मधील एकूण सहाशे वीस पदांकरिता, म्हणजे किती पदांची जाहिरात आहे तर सहाशे वीस पदांची ही जाहिरात आहे. पदांकरिता अर्ज करणारा कालावधी अठ्ठावीस मार्च पासून अर्ज करायला सुरुवात इथे होणार आहे. अठ्ठावीस मार्च पासून ते दिनांक अकरा पाच म्हणजे अकरा मे पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. किती सारा कालावधी अर्ज करण्यासाठीच दिलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी डब्ल्यू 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 या म्हणजे ही जी वेबसाईट या संकेतस्थळावर किंवा अकरा पाच दोन हजार पंचवीस या दिवशी रात्री दिनांक बारा वाजेपर्यंत Online पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांची तपशील खालीलप्रमाणे. याची जी लिंक आहे अर्ज करण्याची लिंक ती आपल्या Telegram चॅनलवरती मी अवेलेबल तुम्हाला करून दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करायला परंतु घाई करू नका, एक चार पाच दिवसानंतर अर्ज करा. व्यवस्थित सगळं क्वालिफिकेशन बघा, तुम्ही कुठे कुठे बसता, कोणत्या ठिकाणी बसता, त्यानुसारच अर्ज करा. घाई गडबड अजिबात करू नका. याच्यामध्ये नर्सिंग झालेल्या विद्यार्थिनींसाठी सुद्धा भरपूर संधी आहे. तर यामध्ये आपण जे पद आहे ते पद तुम्हाला मी वाचून दाखवतो. एकूण सहाशे वीस पद आहे, ते फक्त वाचून दाखवतो. आणि बघा, यांना सातवा वेतन आयोग लागणार आहे, सातवा वेतन आयोग. मग त्यानुसार जे पे स्केल आहे ते भरमसाठ आहे. पगार फार तगडा पगार आहे, फार जबरदस्त पगार आहे. इकडे गट क चे पद आहे, बायोमेडिकल इंजिनिअरिंग स्केल पंधरा स्केल आहे. म्हणजे बघा तुम्ही जो पगार आहे एक लाख बत्तीस हजारापर्यंत पगार जाणार. इमॅजिन करा तुम्ही किती पगार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग, उद्यान अधीक्षक, सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, वैद्यकीय समाजसेवक, dental hygienist, staff nurse, nurse midwife, त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञान, सांख्यिकी सहाय्यक, ई सी जी तंत्रज्ञ, असे एकूण तीस पदांची काय आहे जाहिरात आहे. ते सगळे पद तुम्हाला मी वाचून दाखवतो. नंतर सी एस एस डी तंत्रज्ञ, सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंट, आहार तंत्रज्ञ, नेत्रचिकित्सा सहाय्यक, औषध निर्माता ऑब्लिक औषध निर्माण अधिकारी, ज्यांचं फार्मसी झालेलं आहे त्यांच्यासाठी हे पद आहे. आरोग्य सहाय्यक महिला, बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, हिवताप, शस्त्रक्रिया गृह सहाय्यक, सहाय्यक ग्रंथपाल, वायरमन, ध्वनी चालक, उद्यान सहाय्यक, लिपिक टंकलेख, आपले लिपिक टंकलेखनचे आहे, आपले जे ज्यांचं टायपिंग वगैरे झालं त्यांच्यासाठी सुद्धा इथे आहे. लेखा लिपिक इथे सुद्धा बघा, ज्यांचं ग्रॅज्युएशन टायपिंग आहे त्यांना संधी आहे. शवविच्छेदन मदतनीस, कक्षसेविका आया आणि कक्षसेवक वॉर्ड बॉय, असे एकूण पद आहे याच्यामध्ये तीस आणि तीस पद आणि सहाशे वीस एकूण पद आहे. आता इथे तुम्ही ते सर्च करायचे की तुम्ही कोणत्या कोणत्या पदामध्ये बसतात, त्यानुसार अर्ज तुम्ही करायचा आहे. त्यानंतर इथे अर्ज करण्याची जी तारीख आहे ती शेवटची तारीख आणि सुरुवात कधी तेही सांगितलेलं आहे. त्यानंतर परीक्षेसाठी Online प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस आधी वेबसाईटवरती, नवी मुंबईच्या वेबसाईटवरती इथे अवेलेबल होणार आहे. आता जे फी आहे याची परीक्षा शुल्क ओपनसाठी एक हजार आहे आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क हे आकारण्यात येत आहे. इथे महत्वाचे महत्वाच्या पदांवरती आपण चर्चा करणार, महत्वाचे जे जे घटक आहे याच्यामध्ये या महत्वाच्या घटकांवरतीच आपण चर्चाही करणार आहे. या ठिकाणी काय दिलेलं त्यांनी, हा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे क्वालिफिकेशनचा मुद्दा आहे. इथे शैक्षणिक पात्रता आहे. बघा, पदनाम, पदसंख्या, आरक्षण तपशील. या ठिकाणी पहिलं जे पद आहे ते कोणतं आहे? पहिलं पद बायोमेडिकल इंजिनिअरिंग गट क. आता बायोमेडिकल इंजिनिअरिंग गट क साठी शैक्षणिक पात्रता काय काय आहे, फक्त मी तुम्हाला एक दोन पदांची पात्रता वाचून दाखवतो. बाकी ही जी पीडीएफ आहे Telegram चॅनलवरती अवेलेबल आहे, सविस्तर व्यवस्थित वाचून अर्ज तुम्ही करायचा आहे. मान्यता प्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी, त्यानंतर समजा ती पदवी नसेलच किंवा त्या पदवीचा उमेदवार मिळाला नाहीच तर तथापि पदवी धारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पद बायोमेडिकल इंजिनिअरिंग मधील पदविका ऑब्लिक मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स मधील पदविका धारकांकडून भरण्यात येईल. संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, कारण की आता महाराष्ट्रामध्ये सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषा अनिवार्य असल्यामुळे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी पहिल्या जे पद आहे त्याचं एज्युकेशन वाचून दाखवलेलं आहे. इथे तीस पदांचं संपूर्ण एज्युकेशन दिलेलं आहे, तुम्ही ते व्यवस्थित वेळ काढून वाचू शकता. तिथे बघा एकोणतीस पदांचं एकोणतीस पद आणि शेवटचं जे आहे इथे तीस पद, तीस नंबरचं पद. कक्षसेवक वॉर्ड बॉय, वॉर्ड बॉयचे एज्युकेशन बघू काय आहे ते. एस एस सी म्हणजे दहावी पाहिजे. नंतर शासकीय ऑब्लिक निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्था मान्यवर ट्रस्ट यांच्या रुग्णालयातील संबंधित म्हणजे रुग्णालयामध्ये त्यांना कामाचा दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, बस काही नाही, दहावी कामाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. एवढं या ठिकाणी आपण ही चर्चा केलेली आहे. तुम्ही डिटेलमध्ये एज्युकेशन बघा कोणत्या कोणत्या पदासाठी तुम्हाला लागतं ते पीडीएफ तुम्हाला मी अवेलेबलही करून दिलेली आहे. पुढे आपण आता चर्चा करूया की वय काय लागते याला, वयावरती चर्चा करूया आपण की एज्यु वय काय आहे ते. कॉमन कॉमन प्रत्येक वेळेस तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना अठरा पासून सुरुवात असते, एक कॉमन आहे अठरा, अडोतीस आणि त्रेचाळीस हे कॉमन आहे, कोणत्याही ठिकाणी तुम्ही ते वय बघू शकता. आणि त्यानंतर बाकीचे माजी सैनिक वगैरे आहे, दिव्यांग आहे, या ठिकाणी पंचेचाळीस प्लस असतात, पण तरी त्रेचाळीस म्हणजे काही कमी नाही, भरपूर झालं, किंवा अडोतीस पण काही कमी नाही, असं तसं आपण पंचवीस ते सव्वीस वर्षामध्ये नोकरी आपल्याला मिळून जात असते. अठरा कमीत कमी पाहिजे, ओपनसाठी अडोतीस, कॅटेगरीसाठी त्रेचाळीस आणि त्यानंतर या ठिकाणी प्रावीण्य प्राप्त खेळाडू कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस, बाकी या ठिकाणी खुला प्रवर्ग, मागास, माजी सैनिक, दिव्यांग वगैरे पंचेचाळीस त्यांच्यासाठी इथे एज्युकेशन हे सॉरी वय दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही वय चेक करून अर्ज हे करू शकतात. महत्वाची जी बाबी आहे त्यांच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. आता सगळ्यात महत्वाची जी काही बाब आहे ती म्हणजे याचा सिलेबस नेमका कसा आहे, त्या नेमक्या सिलेबसवरती आपण चर्चा करूया. बाकी काही डीपमध्ये चर्चा करण्याची आवश्यकता नाही, ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही बघू शकता, भरपूर डीपमध्ये जाहिरात असते, ती संपूर्ण ते वाचायला गेलो आपण तर दोन तासात पण संपणार नाही आणि तुम्हाला ती जाहिरात कळणार नाही. कोणत्याही जाहिरात बघताना सगळ्यात महत्त्वाचं पद कोणतं आहे, एज्युकेशन काय आहे आणि त्याचा सिलेबस काय आहे हे बघणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्या आवाक्यामध्ये आहे का एवढं जर आपल्याला कळालं तर आपण अर्ज करायला हरकत नाही. आणि बाकी ज्या पदासाठी आपण अर्ज करतोय त्या पदाबद्दल डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्या पलीकडे बाकी माहिती नसेल तरी चालेल. आणि कधीही एक लक्षात ठेवायची जाहिरात आहे ती संपूर्ण व्यवस्थित वाचणं फार आणि फार गरजेचं आहे. ओके, व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. इथे बघू आपण सिलेबस काय काय आहे ते बघा, इथे सिलेबस बघू आपण आता. हा जो सिलेबस आहे या ठिकाणी तुम्हाला कॉमन सिलेबस सापडेल. हा कॉमन सिलेबस तो बघा, कॉमन सिलेबस काय आहे तो. जसं आपण बायोमेडिकल इंजिनिअरिंग गट कचा कॉमन सिलेबस जर बघितलं तर सगळ्यांसाठी तीस पदांसाठी सुद्धा मराठी ग्रामर दहा आहे, इंग्रजी दहा आहे, सामान्य ज्ञान दहा आहे, बुद्धिमत्ता दहा आहे. म्हणजे चाळीस प्रश्न कोणासाठी आहे? सगळ्यांसाठी आहे, ऑलमोस्ट सगळ्यांसाठी. हे कॉमन सिलेबस आहे. चाळीस प्रश्न म्हणजे आपलं जे नॉन टेक्निकल आहे, नेहमी तलाठीसाठी, ग्रामसेवक, लिपिक, कोणत्याही पदांसाठी जो सिलेबस आहे तो, आणि संबंधित विषय म्हणजे याला टेक्निकल प्रश्न म्हणतात. जसं बायोमेडिकल इंजिनिअरिंगचं टेक्निकल असतं ते, याच्यावरती साठ प्रश्न. म्हणजे पॅटर्न काय आहे? चाळीस प्लस साठ म्हणजे शंभर प्रश्न, शंभर प्रश्न आणि गुण दोनशे, दोन तासाची परीक्षा असेल, एम सी क्यू परीक्षा ही असेल. आता ज्यावेळेस याची परीक्षा डिक्लेअर होईल त्यावेळेस आपण चर्चा करूया परीक्षा कोण येणार आहे, परीक्षा पद्धत कशी आहे, निगेटिव्ह मार्क, त्यावरती चर्चा करूया. आता चर्चा करण्यात तथ्य नाही, कारण तोपर्यंत विसरून जाणार, समजलं. आणि मराठी व इंग्रजी माध्यम आहे. मग आता हे संबंधित टेक्निकल प्रश्न आहे, कदाचित मराठी आणि इंग्लिशमध्ये पण असू शकतात, असू शकतात. आणि MPSC ला जर लागू केलं तर इथे का नाही करणार, असूही शकतात. समजलं समजलं सगळ्यांना? तर इथे बघा, हा जो आहे बघ, सगळ्यांसाठी तेच आहे, सगळ्यांसाठी जेवढी पद आहे ऑलमोस्ट तेच आहे, ऑलमोस्ट सिलेबस तोच आहे, ऑलमोस्ट चाळीस साठ चाळीस साठ. बघा इथे चाळीस साठ, कुठे वेगळं दिसेल तर मी थांबतो. चाळीस साठ चाळीस साठ चाळीस साठ चाळीस साठ, कुठं वेगळं दिसेल तुम्ही सांगा, स्टॉप करतो मी. चाळीस साठ चाळीस साठ, कुठे दिसलं का वेगळं? बघा चाळीस साठ चाळीस साठ चाळीस साठ संबंधित विषय म्हणजे टेक्निकल, चाळीस साठ चाळीस साठ चाळीस साठ. हा या ठिकाणी बघा लिपिक टंकलेखन गट क, इथे थोडा वेगळा आहे. लिपिक टंकलेखन गट क पंधरा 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 आणि चाळीस, लेखा लिपिक गट क पंधरा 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 आणि चाळीस. नंतर आणखी शवविच्छेदन तिथे झालं चाळीस साठ चाळीस साठ चाळीस साठ. बघा म्हणजे दोन जर सोडलं तर बाकी सगळं चाळीस साठचा पॅटर्न आहे, चाळीस साठचा पॅटर्न आहे. आता मित्रांनो इथे गंमत काय असते ते सांगतो तुम्हाला मी. ती जे टेक्निकल पदांची ही परीक्षा आहे असं पकडून चालू आपण, जवळपास सगळे टेक्निकल. आता कक्षसेविका असेल, शवविच्छेदन असेल, हे जर सोडलं तर उद्यानविद्या असेल किंवा बाकी ध्वनी चालक असेल, त्यानंतर हे सहाय्यक असेल, शस्त्रक्रिया असेल, बहुउद्देशीय हे नर्स ड्यू असेल, पशुपर्यवेक्षक असेल, तर बायोमेडिकल इंजिनिअरिंग असेल, आरोग्य असेल, औषध निर्माता असेल. आता ह्या पदांसाठीच तुमचं जे टेक्निकल आहे, ऑलरेडी तुम्ही ज्या डिग्रीमध्ये किंवा जी पदविका घेतलेली आहे, पदवी घेतलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे, त्याचं नॉलेज तुम्हाला फार चांगलं असतं, म्हणून तुमच्या नॉलेजला तिथे वेटेज जास्त दिलेलं आहे. पण इथे तुमचे मार्क कुठे कमी येतात माहिती आहे? जे नॉन टेक्निकल आहे म्हणजे मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, गणित आणि बुद्धिमत्ता, या ठिकाणी तुमचे मार्क कमी येतात. आणि या ठिकाणी ज्यांचे मार्क जास्त आले, ज्यांचे गुण जास्त आले, त्यांचं सिलेक्शन होत असतं. हा माझा फार जुना अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य प्रशिक्षणाची गरज आहे. आपले special online class, online batch ह्या चालू असतात. त्या Online बॅचमध्ये रेकॉर्डिंग बॅच तुम्हाला ती मिळेल, स्पेशल बॅच असते. त्या बॅचमध्ये तुम्हाला बघा मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी यांचे लेक्चर अवेलेबल असतील, ते तुम्ही बघू शकतात बिनधास्त आणि बघितल्यानंतर तुम्हाला चाळीस पैकी चांगले मार्क पण येतील आणि तुम्हाला प्रचंड बेनिफिट होऊन टेक्निकलचा जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळायला मदतही होईल. ज्यांना ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी मी संपर्क क्रमांक देतो. आपला ऑफिसचा क्रमांक आहे, संपर्क क्रमांक double eight double five nine three double nine two five. या क्रमांकावरती संपर्क करून सांगायचे मी यूट्यूबवरती आपला व्हिडिओ बघितलेला आहे, नवी मुंबईसाठी मला Class लावायचा आहे, तुम्हाला रेकॉर्डिंग बॅच ही दिली जाईल. त्यानंतर तुम्ही ते लेक्चर कधीही बघा, किती वेळ बघू शकता, एक वर्षाची त्याची व्हॅलिडिटी असेल, तोपर्यंत तुमची परीक्षा सुद्धा संपून जाईल, एवढा वेळ सुद्धा लागणार नाही. मित्रांनो, जसे असतं मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एक चांगली माहिती मिळून नोकरी मिळायला मदत होईल. धन्यवाद. Thank you, thank you very much.